Swami Samarth.
आज आपण पाहूयात त्वचा रोग, वात, कफ यावरती बहुगुणी गुणकारी असलेली ranbhaji takla कशी बनवायची. काही ठिकाणी ह्याला तरोटा किंवा टायकोळासुद्धा म्हणतात. तर मी ही बाजारातून आणलेली रानभाजी स्वच्छ साफ करून घेतली आहे. ह्याची फक्त पानं पानं घ्यायची आहे. त्यानंतर ही मी 1 ते 2 वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली आहे. एका साईडला मी एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे, त्यामध्ये ही रानभाजी टाकायची आणि 5 मिनटं आपल्याला फक्त उकळून घ्यायची आहे. ही उकडून ह्यासाठी घेतात कारण ह्याची चव थोडी कडवट असते आणि ही खूप टणक असते. अशी जर आपण डायरेक्ट फोडणीला घातली इतर पालेभाज्यांसारखी तर ती पटकन शिजत नाही, त्यामुळे मी ही इथे उकळून घेत आहे. तुम्हाला जर डायरेक्ट फोडणीला घालायची असेल तुम्ही तशी केली तरी चालेल. तर इथे मी 5 मिनटं भाजी उकळून घेतल्यानंतर एका चाळणीमध्ये आपल्याला ही काढून घ्यायची आहे. म्हणजे ह्याचं जे काही जास्तीचं पाणी आहे ते निघून जातं आणि ही भाजी घट्ट पिळून घ्यायची, म्हणजे जे काही जास्तीचं पाणी आहे ते निघून जातं. आणि पाहू शकता भाजीचा जो कडवटपणा आहे, हिरवटपणा, तो निघून गेलेला आहे. आता आपण ही भाजी करायला घेऊया. तर इथे मी पिळून घेतलेले हे 2 रोल आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. एका साईडला मी लोखंडी भांडं गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये टाकले 4 चमचे तेल. तेल गरम झाले की ह्यामध्ये टाकूया 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून. लसणीचा कलर थोडा चेंज झाला की यामध्ये टाकूया 3 ते 4 हिरव्या मिरच्या. तुम्ही हिरव्या मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये टाकले आहेत मी 2 मोठे कांदे जाडसर चिरलेले. पालेभाजीसाठी शक्यतो जाडसर कांदा चिरायचा, त्यामुळे पालेभाजीची चव खूप छान लागते. आता कांदा हलकासा ट्रान्सपरंट झाला की मग ह्यामध्ये टाकूया आपण जी कट करून घेतलेली टाकळ्याची भाजी आहे ती. फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित शिजून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये शेवटी आपण टाकूया ओलं खोबरं. तुम्हाला हवं असलं तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकू शकता. गरमागरम तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर अतिशय उत्तम लागते, नक्की करा. खूप उपयोगी आणि खूपच बहुगुणी ही रानभाजी आहे. ह्याचा निदान वर्षातून एकदा तरी आपल्या आहारामध्ये ह्याचा समावेश असला पाहिजे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.